मालिका थोडीशी रंजक वाटावी यासाठी ट्विस्ट आणले जातात. झी मराठीवरील मालिकेत तर आता लग्न सोहळ्याचे वारे वाहू लागले आहेत. नवरी मिळे हिटलरला, पुन्हा कर्तव्य आहे, सारं काही तिच्यासाठी मालिकेत लगीनघाई पाहायला मिळत आहे. अशातच सारं काही तिच्यासाठी मालिकेत एक ट्विस्ट आणण्यात आला आहे. मालिकेत निशी आणि नीरजचे लवकरच लग्न होणार आहे. नीरजला त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी परदेशात जावे लागणार. त्यामुळे त्याचे लवकरात लवकर लग्न कसे होईल याची नीरजची आई वाट पाहत आहे. एकीकडे नीरज आणि निशिगंधाचे प्रेम प्रकरण पुढे सरकताना दिसत आहे. मात्र ओवी आणि श्रीनूच्या लग्नात अनेक अडथळे येऊ लागले आहेत. लाली आत्याला श्रीनूसाठी शोभेल अशी मुलगी सून म्हणून हवी आहे. श्रीनूचे लग्न व्हावे म्हणून वेगवेगळी स्थळं शोधू लागले आहेत. कारण ओवीसारखी मुलगी आपल्या मुलाला जाळ्यात ओढणार याची त्यांना भीती होती. त्यामुळे मालिकेत एका नवीन पात्राची एंट्री होत आहे. श्रीनू आणि ओवी एकमेकांना पसंत आहेत हे उमाला ठाऊक आहे, पण रघुनाथरावांना हे कसं सांगायचं हा प्रश्न त्यांच्यापुढे आहे. अशातच आता मालिकेतील चारुलताची एंट्री झाली आहे. चारुलता गावात येताच काही गुंड तिची छेड काढतात. हे पाहून श्रीनू तिच्या मदतीला धावून जातो. आपल्याला गुंडापासून वाचवणाऱ्या श्रीनूला ती मिठी मारते. तेवढ्यात हा सगळा गोंधळ रोडच्या पलीकडे उभी असलेली ओवी ती पाहते. आता ओवीच्या मनात झालेला हा गैरसमज श्रीनू कसा निस्तरेल हे पुढच्या भागात पाहायला मिळेल. तर चारुलता नेमकी कोण आहे याचाही लवकरच उलगडा होणार आहे. दरम्यान ही भूमिका अभिनेत्री पालवी कदम साकारत आहे. पालवी कदम ही सोशल मीडिया स्टार आणि अभिनेत्री आहे.